जय भीम, मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी मराठा समाजाची जाहीर माफी मागितली. संतांच्या स्मृतिदिनानिमित्त गुरुद्वारा लंगर साहिबमध्ये सालाना बरसी. नामांतर शहीदांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रेरणा दौड संपन्न. आता बातम्या विस्ताराने. माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी मराठा समाजाविषयी अपशब्द काढल्याची व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे त्यांच्यावर नांदेड येथील शिवाजीनगर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मराठा समाजाची जाहीर माफी मागितली व खुलासा केला. यावेळी भाजपाचे महानगराध्यक्ष संतू खांबर्डे, प्रवीण साले, बिसेन यादव, अजय बिसेन यांची प्रमुख उपस्थिती होती.
त्या लोकांना मी बोलवून, ऐका ना, ऐका ना, माझा संपला नाही, त्या लोकांना बोलवून घेऊन तुम्ही त्यांच्यासमोर खुलासा करणार आहे.
नाही नाही, त्याच्यामध्ये उल्लेख नाही, त्या प्रेसमध्ये जे हा हो नाही नाही, करणं नाही, समाजाची माणसं बोलावून मी त्याचा सर्व खुलासा करणार आहे.
मग करणं त्याला डर कशाला? तुम्ही सिद्ध करा ना तिकडं.
आणि म्हणून याच्यामध्ये काँग्रेसच्या नेते मंडळी
नांदेड जिल्ह्यातील येत नाही, अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक. नांदेड जिल्ह्यातील भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांच्यावर काल मराठा समाजाच्या संदर्भाने अवमानास्पद बोलल्या प्रकरणाची एक व्हिडिओ व्हायरल झाली होती. त्या संदर्भाने नांदेडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद झाला आहे. पण या संदर्भामध्ये आपली भूमिका या ठिकाणी पोकर्णा साहेब मांडणार आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नेमकी काय तक्रार आहे त्यांची आणि आपलं काय म्हणणं आहे या सर्व बाबीवर?
गेल्या 2 दिवसापासून एक सोशल मीडियावर एक क्लिप व्हायरल होत आहे आणि त्या क्लिपमध्ये मला उद्देशून मी मराठा समाजाला अपशब्द वापरले अशा प्रकारचा उल्लेख त्या क्लिपमधून केला जात आहे. ही क्लिप प्रसिद्ध करणाऱ्यांनी हेतू पुरस्पर मराठा समाजामध्ये माझ्याबद्दल कुठंतरी गैरसमज निर्माण व्हावा या उद्देशानं ही क्लिप व्हायरल केलेली आहे आणि ही बनावट आहे. माझा मराठा समाजाला कुठे कोणाचा मानहानी करण्याचा किंवा त्यांच्याबद्दल अपशब्द बोलण्याचा माझा कुठलाही उद्देश नव्हता किंवा नाही, परंतु तसा प्रचार केला गेला असल्यामुळं आणि या व्हायरल केलेल्या क्लिपमुळं काल शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरोधात फिर्याद दिल्यामुळं मी याचा जाहीर खुलासा करीत आहे. सर्वप्रथम मी या व्हायरल झालेल्या क्लिपमधून गैरसमजातून मराठी समाजाबद्दल जो अपप्रचार केला जात आहे त्याबद्दल माझे सर्व मराठी बांधव मित्र आहेत, त्यांची गैरसमज होण्याची शक्यता आहे आणि तसा निरोप मिळाल्यामुळे मी या समाजाबद्दल जर काही कुठे थोड्याही कोणाच्या मनात भावना दुखावल्या असतील तर मी त्यांची जाहीर माफी मागतो, क्षमा मागतो. मी ही दिलगिरी व्यक्त करीत असताना एक गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे की गेली 2 वर्षापूर्वी एका मराठा समाजाच्या व्यक्तीला न्याय देण्याकरता झालेल्या बैठकीमधलं हे संभाषण आहे. आमच्या जैन समाज, आमचे माझे एक नातेवाईक यांनी एक मराठा समाजाच्या प्लॉटवर गैरकायदेशीर कब्जा केला होता गुंडांच्या मदतीनं. तिथं भांडण निर्माण झाल्यामुळं मी त्यांना सल्ला दिला होता की आपला हा कब्जा गैरवाजबी आहे, भांडण करू नका. त्याने सांगितलं की त्यांचे सर्व सोयरे मराठा मंडळी माझ्या अंगावर भांडायला येत आहेत, तर मी सांगितलं की तुम्ही गैरप्रकारानं तिथं कब्जा केले असल्यामुळे त्यांची पाहुणे मंडळी, मराठा समाजाची मंडळी त्याला मदत करू शकतात, परंतु तुम्ही गुंडाच्या जोरावर तिथं भांडण करताल तर दोन्हीकडली काही घटना घडली तर हे गुंड लोक कोल्या कुत्र्याप्रमाणे तुम्हाला छिलून काढतील. हा गुंडाच्या बद्दल मी उल्लेख केलेला आहे, परंतु क्लिप व्हायरल करीत असताना अशा प्रकार त्याला शब्दाला जोड लावून मराठा समाजाबद्दल मी असं बोललो असं त्याचा अपप्रचार केला जात आहे. आणि म्हणून गैरसमज निर्माण होऊन जे काही समाजामध्ये माझ्याबद्दल चर्चा चालू आहे, म्हणून मी या समाजाची सर्वप्रथम मराठा समाजाची सर्व मंडळीची मी जाहीर माफी मागतो की आपण आपल्या मनातून ते काढून टाकावं. मी मराठा समाजासोबत रात्रंदिवस काम केलेला कार्यकर्ता आहे. लहानपणापासून आतापर्यंत माझं राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रात खांद्याला खांदा लावून समाजापेक्षाही जास्त काम करण्याचा मी प्रयत्न केला असल्यामुळं त्यांची मानहानी करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, म्हणून मी त्यांची जाहीर माफी मागत असताना आज ज्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला चूक पद्धतीनं, 2 वर्षापूर्वीच हे संभाषण चुकीच्या पद्धतीनं मांडलं गेलं, त्यामधून समाजाचा गैरसमज निर्माण करण्याच्या विरोधात मी पोलिसात फिर्याद दाखल करणार आहे. आणि अशा व्यक्ती शहरामध्ये आणखी कोणाला अशा प्रकारचे संदेश देऊन बदनाम करू शकतात, समाजामध्ये तंटा बखेडा खडा करू शकतात, म्हणून त्याच्या विरुद्ध पोलिसांनी कारवाई करण्यासाठी मी न्याय मागणार आहे.
याच्या मागे तर कोण आहे?
याच्या मागं काँग्रेसची सर्व नेते मंडळी याच्या मागे आहे. मी काँग्रेस सोडलेली असल्याच्या नंतर आता निवडणुकी कॉर्पोरेशनच्या निवडणुकी आहेत, मैदानाला घाबरून अशा प्रकारचे हीन कृत्य काँग्रेसकडून केले जात आहेत. कालच्या डेलिगेशनमध्ये अर्धी मंडळी काँग्रेसची होती, नावासहित त्याचा उल्लेख गिरडे असेल, युथ काँग्रेसचा अध्यक्ष असेल, इथून उभं राहणारा कॅन्डिडेट आहे, ही सर्व मंडळी जी आहे ही काँग्रेसची मंडळी या डेलिगेशनमध्ये अर्धी होती आणि त्या मंडळींना फोर्स करून क्लिप वेगळी आहे आणि फिर्याद वेगळी आहे. फिर्याद देत असताना एक जाल भाषेमध्ये वेगळ्या भाषेत फिर्याद दिलेली गेली असल्यामुळे हा गुन्हा दाखल झालेला आहे. निश्चित स्वरूपात क्लिप पाहून या गोष्टीचा मला न्याय मिळेल, हा गुन्हा कुठेही सिद्ध होणं शक्य नाही, परंतु गैरसमजातून कुठल्याही प्रकारे असे प्रकार घडत असतील तर ते प्रकारात असे घडू नयेत म्हणून मी जाहीर माफी मागतो. आणि विशेष करून ज्यांनी ही क्लिप बदलून केलेली आहे त्याच्या विरोधात मी फिर्याद मागणार आहे.
आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नांदेडातल्या काँग्रेस आणि त्यांच्या इथं कार्यकर्त्यांनी हे जाणीवपूर्वक केलेलं कारस्थान आहे. ही व्हायरल केलेल्या व्हिडिओमध्ये तोडफोड केलेली आहे. अशा प्रकारची आपली भूमिका माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी मांडलेली आहे. मी श्याम कांबळे, विजय निलंगेकरसह सम्यक न्यूजसाठी नांदेड.
याबरोबरच आजच्या बातम्या संपल्या. जय भीम.